सरळ कर.
संख्या आम्ही येऊ गया.
पुढचो तसा नाही रे, पुढचो कॅमेरा चालू कर.
दहावीवाले सगळे येऊ गया. पुढचोच.
दाखव तरी माका एकदा बघून दे सेल्फी मध्ये.
हाय हाय, माका माका मेलं माका मी मी राहू. हाय नको रे, चला.
बरोबर तू म्हणशील का?
हा. रे
आमका दिसतं
रुको रुको रुको, पुढे जाऊया एक नाही.
खाली
मोठो कर संकेत, मोठो कर
हा.
मोबाईल तसं नाही होत रे मोठं.
पुढे जाऊया रे.
होता.
मोबाईल पाडत.
नको नको, प्रभात तरी माझी करती हो.
तू एवढं लांब केला तर मोबाईल 100% पडतो.
ए, मी जय हिंद म्हणतले, तुम्ही जय भारत म्हणा.
नाही रे, हायता का?
थंय लिहिलेला.
नाही नाही, तू गप.
ए, थंयचं सुटलं.
ए उलट. ए आपल्या बघा ए ए पुढे थांब थांब आधी.
वर रे, वाढव ना वाढव ना. तुम्ही म्हणा, मी धरता.
काय म्हणायचं, काय म्हणायचं? एकसाथ म्हणायचं.
ए अरे पुढे चल.
ए बोला, ए बोला, ए.
म्हण या.
ए गेटच्या पुढे.
एक.
एक म्हण रे.
हम सब हम हम. ए आता
संकेत गेटच्या पुढे.
म्हण म्हण रे.
एक. हम सब, हम सब.
झालं, बस. झाले, वाढले, एवढंच वाढले.
आपल्यात आवाज येऊ का?
हम सब, हम सब.
ए अजून वर जात आहे दाढी.
हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब.
असो असो.
सुरुवात करा, सुरुवात करा.
ए अगदी बघा ए.
हम सब, हम सब, हम सब.
मुली येऊक नको वेले, समानता होई आपल्या.
आम्ही व्यवस्थित केलो.
चालू आहे रे काय? होय होय, चालू आहे.
हम सब.
सर सर, दहावीवाले विद्यार्थी ते.
ए सर, इले ना संकेत.
हा हो रे, क्लिअर इले होत. नशीब बघलेच नाही का?
कोणतरी केक कापत आहे पाहिजे.
हे बघा सर, आमचं हो येतात येतात.
आवाज बसलो.
ए महामंडळाचा फोटो.
एसटी
थांब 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 थांब.
संकेत
ए बाहेर एक,
चल.
2 3.
गोप्रो हेंका माहिती खयचे खयचे व्हिडिओ करूचे.
ए आमका बी येऊ दे जरा. खाली कर, खाली कर, हाय खाली खाली कर.
हाय हो थांब रे स्टँड.
माझी संध्याकाळी बा
तो देश आता माझी आजी विद्यार्थ्यांची मॅचला.
शाळेत आम्ही वाचवीत जायचो.
अरे पूर्ण आता अरे प्रभात फेरी फुल
बाकी
नीट नीट नीट.
महेंद्र भाई कसं बघता बरं.
मागितलंच नाही. हा
काय पट्टा खाली खाली
पटन कापे मारे.
आणि सुंदर शॉट.
वा वा मस्त मस्त. भारी हा. पहिला चालू आहे.
असं काय?
फोडाय.
ठेवून ठेवून खेळते रे, आम्ही डायरेक्ट.
विचार ना का बोलले.
शॉर्ट. तू बोल, तू बोल. लवण्या मग परत घरी येऊन माका काय करत बसा शिवाय.
सर तुला गाडी चालवची खूप आवड दिसते.
सरते काय बोलायला नको. या दलिंदर आहे या.
म्हणून शानू शानू म्हणून असं एक बोललो
मस्त रे वाटण आगच.
हे आमका मग जरा ते गोडी चांगली छान हा.
ते का घेतलं व्हिडिओ?
तोंडात मारतलय तो शेंडत धरून.
घे, एवढी चांगली गोडी आहे. हे आलू फोन बघ, हे आलू फोन बघ जरा. आलू फोन दाखव जरा.
Hello. iPhone 18 Pro Max.
आलूचा फोन हा.
मी पण.
हे 60.
उदुरे सर,
सरांका बघ.
उदुरे सर, बघ्यांचे योग काढतलो, तुमचेच काढूचे होत माका. मारण जर बोलवले त्यांचे बघ्यांचे मारणार तापाट येऊ.
iPhone 18.
फिरून येतो.
गाडी वगैरे सरांची.
गौरे गौरे गौरांकडे बघ व्हायच.
एका सांग बघू घे, एका सांग.
मर रे.
वेदा वेद युट्यूबवर भेटत.
बोल ना. होय.
वेदांत ए वेद.
नाव लिहून देतो जरा, सबस्क्राईब कर चॅनल माझ्या. लिहून देतोय, तुका लक्षात नाही राहता.
हय गौरव ठेवता गे बाय मग.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर.
आणि काय तुझं चॅनल नाव?
बोलव चलता.
TRZ Mayuresh.
हा.
TRZ Mayuresh.
कसलो व्हिडिओ कसलो करतो?
Android असतं ना डॉट.
हा, फ्री फायर बरं.
पट्टान मेले असाच राहुल करून.
काय जमतो ना. ए,
<laughs>
तो हे असतं ना.
काय जम बाजू पळत, लांब लांब पळता रे.
ए वेद, असं हे असतं ना, तर पुढे आराध्य
हा.
नवरा बायकोचे प्रश्न होते.
डाक अमन 02.
ऍड्रेट असतो बाबा.
अरे.
आता लय मागात पडला. गावचा काय नाही माहिती. शिवी घातल्या म्हणतो आणि नाही नाही टाकलं बॅग ऐकतो, व्हिडिओ टाकले सर्व बघितलेच नाही.
आणि नाव गेलं वेदच.
आई बाबा म्हणतो
मस्त अशी बाहेर मारलेली आहे.
माझ्या त्यांनी मला सांगलं होतं.
तुका घरात नाही, तुका घराच्या बाहेर डायरेक्ट.
जास्त फडक्यात होत म्हटलं देवाने तिकडे म्हटलं तू मग एक पण व्हिडिओ टाकू नको, एडिटिंग केलं तर व्हिडिओ टाकू नको सांगितलं का
बा ए वेदले, ए वेदले, ए बाबू वेदले वेदले.
बोल ना, ऐका घेतो.
बाबू शिव्या घालतोस घालतोस घरी ये बघते.
बाबा तू शिवाय देतो नंतर म्हणतो तो एडिटिंग केलं एडिटिंग व्हिडिओ कधी टाकतो.
हा.
शुभम
रोज खेळणार आहेत रे, त्यामुळे काय यांचं या नाही.
तोंड फोडतले.
अरे ऊन दे लागतं रे.
तर मित्रांनो, आता आपण पाहिलं की प्रभात फेरी आणि व्हॉलीबॉलच्या स्पर्धा झालेल्या आहेत. तर आपण गेल्या पार्टमध्ये दाखवू नाही शकलो कारण पार्ट खूप मोठा होणार होता. तर हे आत्ता आपण दाखवतोय. आणि आता आपण आलोय 26 जानेवारीच्या दुपारनंतर आपल्या शाळेमध्ये. तर आता दुपारनंतर कार्यक्रम आहेत बक्षीस समारंभाचे. तर ही आहे आमची सुंदर अशी शाळा, जनता विद्या मंदिर त्रिंबक. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या शाळेत शिकला आहात का? तुमच्या काय काय आठवणी आहेत ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर आत्ता इथे आहे सत्यनारायणाची पूजा आणि वार्षिक बक्षीस समारंभ. तर आपण आता तो बघणार आहोत. आणि त्याचबरोबर संस्कार सिंधू त्रिंबक यांचा एक बहुउद्देशीय वर्ग ज्याचं उद्घाटन आज होणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर ह्या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पार्ट 1 तुम्ही पाहिला नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय मी, किंवा चॅनलला जाऊन पण तुम्ही चेकआउट करू शकता.
बोल.
तर चला आता आपण जाऊया हॉलमध्ये, बक्षीस समारंभ आहे तिकडे, आणि आपण आपली संपूर्ण प्रशाला बघूया. आपला मित्र आहे स्वरित गायकवाड, तर तो आपल्याला आता सगळी शाळा दाखवेल. एडिटिंग करू फक्त कसलो व्हिडिओ हिट करतोय बघ.
मोबाईल कोणाचा?
पप्पा
त्याच्यात मेमरी फुल नाही होते. कसं काय ते?
आहे, स्टोरेज आहे त्याच्यात, स्टोरेज जास्त आहे.
हा, किती जीबीचं आहे?
मेमरी कार्ड 8 GBचं आहे आणि मोबाईलची स्टोरेज 64 GBची आहे. तर मित्रांनो, आता आपण आपल्या मित्राची जरा मुलाखत घेऊया, सुरेश गायकवाड. तो आहे फिरता आहे बघा, त्याका आपण आपल्या चॅनलबद्दल आणि प्रश्न विचारूया. आणि तो पण हौशी कलाकार हा. तुला आपला यूट्यूब चॅनल कसा काय वाटतो?
एकदम भारी.
ओके. आणि हा आपला मोठा असा एकदम हॉल आहे. आपण सरांना विचारूया.
हाय.
सर, तरी हॉलमध्ये एका वेळेला किती माणसं बसतात?
बसतील 400-500 माणसं बसतील अंदाजे.
मोठा एवढा.
हो, एवढं मोठं आहे.
हे आपले लाडके सर्वांचे गोसावी सर.
बाप.
हा स्वरित आहे.
तर तुला आपला यूट्यूब चॅनल कसा काय वाटतो?
एकदम भारी, एक ग्रेट आहे.
ओके, तुझा पण यूट्यूब चॅनल आहे ना? काढणार आहे म्हणजे तू ना?
हो.
हां चालेल. आता आपण जरा आम्हाला जरा शाळा दाखव. चल आता आपलीच शाळा आहे, पण व्हिडिओ मी करत असल्यामुळे आपल्याला कोणतरी शाळा दाखवण्यासाठी पाहिजे. तर तोपर्यंत मी तुम्हाला आधी इथलं एक ग्राउंड दाखवतो फक्त, मग बाकीची सगळी माहिती आपण सोयीत करून घेऊया. चल, सगळ्यात पहिले काय दाखवतो तू?
सगळ्यात पहिले आपली प्रयोगशाळा आहे ते आपण दाखवूया.
बंद आहे.
प्रयोगशाळा आत्ता बंद असली तरी तुम्ही खिडकीतून बघू शकता. हे आपली 1.5 लाखाचं एकूण साहित्य आपल्या प्रयोगशाळेत आहे. 1.5 लाख रुपये खर्च आहे शाळेचा. तर आता आपण संस्था ऑफिस आहे आपले.
चलता आतमध्ये जा.
अच्छा, खाली आणि दाखव.
कोण?
इथून दाखवूया संस्था ऑफिस आहे. संस्था ऑफिस आहे.
आणि हे आपल्या शाळेतलं संस्था ऑफिस आहे.
ही आटी दुर्गा आणि आपलं सत्यनारायण पूजा.
इकडे पूजा चालली आहे, म्हणजे गर्दी आहे, आपण नंतर जाऊया, स्किप करूया. व्हिडिओ
खालच्या खालची अभ्यासिका अभ्यासिका उद्घाटन जाऊया.
मग टाकूचा मनात तर करतोय.
दहावीचा वर्ग
खडे जाता तकडे नको, मॅडम असतले.
ही आपली संगणक रूम आहे, संगणक कक्ष. एकूण 15 कॉम्प्युटर आपल्या आहेत आणि 3-4 TV आपल्या संगणक रूममध्ये आहे.
मोठ्यान बोल, मोठ्यान बोल.
ह्या तो 15 एक कॉम्प्युटर आपल्या संगणक कक्षेत आहेत आणि 3-4 TV smart.
आणि इथे Scratch नावाचं कोडिंग इथे चालतं, सॉफ्टवेअर आहे तिथून.
इथे आपले बक्षीस वितरणाचे नंतर गौरव भाटकर, समित राज.
चल खाली जाऊया.
हा गेलो काय?
बहुतेक फोटो ओळखत नाहीये.
कुठला? हा, ओळखत नाही.
आपल्या संस्कार सिंधू त्रिपक्षी बहुउद्देशीय अभ्यास वर्ग बरेच दिवस आपण त्यासाठी प्रयत्न करत होतो. आज आपली वर्ग तयार झाला आहे आणि त्याचं उद्घाटन आपल्या माध्यमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष चंद्र सकपाळ यांच्या शुभ हस्ते होत आहे. तर सर्व इथे उपस्थितांचं मी संस्कार सिंधूच्या वतीने स्वागत करतो आणि अण्णांना विनंती करतो की त्यांनी उद्घाटन करावं.
चालू केलेला आहे.
लाईट लाईट नको, लाईट.
तिथे ह्याच्यासाठी प्ले करतो ना?
हो.
बसा.
या बसा.
छान. भारी समाधान.
आज आपली अशी
यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होते. ज्योत स्नेहाची आणि त्यागाची आज प्रज्वलित करूया, तिच्याच उजेडात उभे राहून अंधकार अज्ञानाचा अज्ञान दूर करूया. ही ज्ञानाची ज्योत या ठिकाणी प्रज्वलित होते. त्यानंतर प्रतिमे पूजन या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय सुरेंद्र सकपाळ सर यांच्या हस्ते झालेला आहे.
झाला झाला.
यानंतर या कार्यक्रमाची सुरुवात विशेष करून आणि स्वागत गीताने होईल.
वर नको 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 नको, बरोबर. अरे आई बस किती बटन कशाक मी ठेवते खाली. चालू हा काय बघा रे. चालू अरे.
पुढे बस. ए, पुढे चल. ठीक आहे, पुढे बस. माझी पहिले पुढे वाट बघ, वाट माझी. काय घातलं मॅडम. आता नाही गावणार आता पटावर बंद नको.
नमस्कार मित्रांनो, काय म्हणता?
तर मित्रांनो, असा होता आपल्या शाळेतील 26 जानेवारीचा कार्यक्रम.
कोकण व्लॉग्स ऑफ वेद या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत मी वेद दामले आपलं मनापासून स्वागत करतो.
आणि यानंतर सर्व मुलांना त्यांच्या त्यांच्या विषयांमध्ये त्यांनी ज्याच्यामध्ये यश संपादन केलं आहे अशा विषयांमध्ये बक्षिसे प्रदान करण्यात आली आणि सर्वांनी पसायदानाने कार्यक्रमाची सांगता केली.
मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे तो थोडासा वेगळा होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शाळेतील प्रशालेतील जनता विद्यामंदिर त्रिंबक या शाळेमधील 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे सर्व कार्यक्रम या व्हिडिओतून आपण दाखवणार आहोत.
तर मित्रांनो, असा होता आपला आजचा 26 जानेवारीचा कार्यक्रम.
शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन कसा साजरा करतात हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, बघणार आहोत.
तर हा आपण पहिल्यांदाच एक छोटासा असा प्रयत्न केला की कोणता तरी औपचारिक कार्यक्रम आपल्या ह्या कोकण व्लॉग्स ऑफ वेद ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा.
तर संपूर्ण डिटेल व्हिडिओ आहे. व्हिडिओतील आपण दोन पार्ट केले. आत्ता सकाळ झालेली आहे आणि आत्ता आपण शाळेकडे जातोय आणि शाळेकडे गेल्यावरती आता आपण बघणार आहोत की शाळेमध्ये ध्वजारोहण आहे, रांगोळी प्रदर्शन आहे.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओखाली जो आपण पार्ट 1 अपलोड केलेला होता मागे, त्या व्हिडिओखाली आपल्याला बऱ्याच कमेंट बघता आल्या की जुन्या आठवणींना उजाळा मिळाला किंवा शाळेतली सर्व मजा.
तर ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. आणि मित्रांनो, ही जी सर्व मजा असते ही आपल्याला फक्त शाळेतच मिळते.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्यासुद्धा आठवणींना उजाळा मिळाला का, हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा.
शाळेनंतर ही मजा ध्वजारोहणाची, 26 जानेवारी, 15 मिळत नाही.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका आणि मला एक सुंदर अशी कमेंट नक्की करा.
तुमच्यासाठी ही एक पर्वणी असेल असं मी म्हणेन, कारण की या व्हिडिओत तुम्हाला आपल्या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्यासारख्या वाटतील.
त्याचप्रमाणे आपण सुरीतकडून शाळेतली सगळी माहिती घेतली.
त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की बघा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका.
आमची शाळा तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
तर आता आपण जातोय आपल्या सुंदर अशा जनता विद्या मंदिर त्रिंबक.
तोपर्यंतसाठी बाय बाय, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.